सगळ्यांनाच माहिती आहे पालेभाज्यांचा समावेश हा आपल्या आहारात असायलाच हवा, पण बरेच जण पालेभाज्या खायचा म्हणजे खूप कंटाळा करतात. पण असं हा आपण वेगवेगळ्या पद्धतीने केल्या तर ती खाल्लीसुद्धा जाते आणि आपल्याला कळतसुद्धा नाही त्याची टेस्ट. तर असाच आपण एक वेगळा प्रकार पालकचा सुद्धा करणार आहोत आज. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक आणि चणाडाळची भाजी करण्यासाठी इथे मी जी डाळ आहे ती कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजायला ठेवली होती. चांगली अशी भिजली आहे. आता आपण त्याचं पाणी काढून घेऊयात आणि एकदा दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, इथे आपली डाळ आहे ती धुवून झाली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे Palak chi bhaji. तर मी पालक स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आणि त्यानंतर अशी ही बारीक कापून घेतली आहे. दोन वाट्या होईल एवढी ही मी पालक घेतली आहे इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालकची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता आपण ही जी भाजी आहे ती डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत. तर आपल्याला कुकरमध्ये दोन ते तीन चमच तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये घालून घ्यायचं आहे पाव चमच मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालून घ्यायचं आहे पाव चमच जिरा. त्यानंतर दोन चिमूटभर एवढं हिंग घालायचं आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि इथे मी मीडियम साईजचा बारीक टोमॅटो अशा प्रकारे एकदम बारीक कापून घेतला आहे, तो यामध्ये घालूयात. आता हा टोमॅटो चांगला असा मऊ होईपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये लगेचच मीठसुद्धा घालून घेऊया, म्हणजेच आपला टोमॅटो आहे तो लवकर असा मऊ पडेल. तर हे बघा, अगदी दोन मिनिटांमध्येच टोमॅटो आपला मस्त असा मऊ झाला आहे. तर यामध्ये काही मसाले ॲड करूयात. तर इथे एक चमच लाल तिखट, पाव चमच हल्दी पावडर, अर्धा चमच धना पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला घालून घेतला आहे. मसाले घालून झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. आणि गॅस जे आहे ते आपली स्टार्टिंगपासून अगदी स्लो आहे, कुठेही आपल्याला गॅस मोठा किंवा मीडियम करायचा नाही, नाहीतर मग मसाले आपले इथे करपू शकतात. तुम्ही वाटल्यास यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालायचं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. तर हे जे वाटण आहे ते मी कांदा आणि सुका खोबरा भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये ते वाटून घेतलं. त्यामध्ये घातलं आहे आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे वाटण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहे जी आपण भिजवून घेतली होती चण्याची डाळ ती. त्यानंतर यामध्ये पालकसुद्धा घालून घ्यायचे आहे लगेचच. तर चण्याची डाळ तुम्ही जर का कुकरला लावणार असाल तर अर्धा तास पुरेशी आहे भिजवलं तरी, आणि जर का तुम्ही डायरेक्ट कढाईमध्ये करणार असाल तर चार ते पाच तास चांगली अशी भिजवून घ्यायची.
तर इथे आपलं सगळं साहित्य घालून झालं आहे. आता ते आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक मेन टीप म्हणजे आपल्याला हे पाणी न घालताच पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं कारण असं की पालक जशी जशी मऊ होत जाते तसं तसं पाणी सोडत जाते, त्या अंदाजाने आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मला फक्त अर्धा ग्लास पाणी लागलं आहे, तुम्ही बघू शकता. आता कुकरचं झाकण आपण लावून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवरती फक्त दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत.
आणि अजून तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे आपली कुकर दोन शिट्या काढून झाली आहे आणि पूर्णपणे थंड केल्यानंतरच आपल्याला कुकर ओपन करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी एकदम मीडियम आली आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर अशी ही हेल्दी रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ही भाजी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये किंवा अगदी टिफिनला द्यायची असेल तरीसुद्धा बनवू शकता. झटपटसुद्धा होणारी आहे, कमी साहित्यामध्ये सुद्धा आणि हेल्दीसुद्धा खूप आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.